तर मित्रांनो, आज आपण आलेले आहेत म्हाडा कृषी व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस येथे. तर आज आपण या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाने जे काही स्टॉल लावलेला आहे, इथं शेतकऱ्यातर्फे उत्पादित केलेले लिंब बघा. लिंबू आहे का मोसंबी संत्री आहे, एवढ्या आकाराचा एखादा शेतकरी जर लिंबू उत्पादन घेऊ शकतो तर आपण याचं आपण याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. इथं बघा पेरू, छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातील तोफेचे गोळे असल्यावानी आहेत. काय क्वालिटी आहे हा. तसेच आपला गेंदा, झेंडूचे फूल, मका, स्वीट कॉर्न म्हणतात त्याला. पपई तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, पानातली चेरी असेल, गर्भवती महिला असतील किंवा लहान मुलं असतील, विटॅमिन एने भरपूर अशी ही पपई. हा आहे शेवगा, ज्याला आपण मोरिंगा म्हणतो. आणि आपण याचं मोरिंगा, याच्या पा झाडाचं जे पाला असतो मोरिंगा पाला, हे आपण कुपोषणामध्ये गर्भवती स्त्रीला अनेक बहुगुणी असा पाला आणि शेंगा आहेत. आणि ही तुरई खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट आणि प्रोटीन, मिनरल्स, कॅल्शियमने भरपूर अशी ही तुरई आहे. मिरची बघा, ही मिरची कशी आहे माहिती आहे का? हे एक नंबरची मिरची आहे. लवंगी मिरची वेगळी, ही मिरची वेगळी हो का? एक नंबरची मिरची आहे मित्रांनो, हाय काय करू नका हा. मित्रांनो वांगे, या वांग्याची खासियत काय माहिती आहे का? ह्याच्या बुडाला जरी काटे असले तर सगळा गोडवा भरीत, बैंगन मसाला, बैंगन फ्राय ह्याचंच होतं. आणि हे गावरानी एकदम काटाळ चवदार वांगे आज ह्या कृषी प्रदर्शनामध्ये दर्शवलेले आहेत. ड्रॅगन फ्रूट मित्रांनो कसा आहे, तुम्ही कधी निवडुंग बघितला असेल, निवडुंगाच्या वर एक लाल फुल आलेलं असतंय, त्याला क्रॉस ब्रीड करून याचं काय म्हणते, याचं जेनेटिक स्ट्रक्चर चेंज करून हे ड्रॅगन फ्रूट विकसित केलेलं आहे. आणि हे आपल्या खाण्यासाठी आलेलं, म्हणजे हे आपल्या शेतीसाठी, खाण्यासाठी आणि विकण्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर आहे चिक्कू. तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चिक्कूच्या अनेक प्रजाती आहेत. काली पत्ती, पिली पत्ती, बेला दिवानी, क्रिकेट बॉल चिक्कूचे प्रकार आहेत. तर इथं आपल्याला क्रिकेट बॉलचा एक चिक्कूचा प्रकार आढळलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जर चांगलं पीक हाती घ्यायचं असेल तर याच्यामध्ये कोणत्या जातीचा चिक्कू पेरायचा आहे याची जर माहिती घ्यायची असेल, तालुका कृषी अधिकारी कार्यालय म्हाडा येथे यायचं. तर मित्रांनो ऍपल, ऍपल म्हणलं की काय फोन आणि दुसरा सफरचंद. पण तुम्ही कधी ऍपल खारकी बोर ऐकली का?
चवदार आणि डोळे झाकून जर तुम्ही खाल्लात तुम्हाला अक्षरशः वाटल मी बोर नाही, ऍपल खात आहे, ऍपल. हे पण ऍपल आहे, हे पण ऍपल आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी प्रोडक्शन केलेले आहे. ते केळी बघा, या केळीची प्रजाती आहे जी नाईन. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये म्हाडा तालुका टॉपला आहे. कशामध्ये? जी नाईन केळीच्या उत्पादनामध्ये. पपई, व्हिटॅमिन ए चा साठा. आणि हो का, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, काशी फळ ह्यालाच म्हणतात. तर हे खाण्यासाठी एवढा आणि माझा फेवरेट आहे. कधी कधी तर मी इथून ओपन करून त्याच्यामध्ये चिकन घालून त्याला बॉईल करून एकच नंबर. आणि हे काय डाळिंब, लाल रक्ताचे दाणे जसे प्लेट मध्ये काढलेले असतात ना, एकदम खतरनाक टेस्ट.
डाळिंब डाळिंब.
आणि मित्रांनो, अशा अनेक फळाची माहिती जर घ्यायची असेल तर कुठे यायचं? हक्काने यायचं. कुठं? तालुका कृषी अधिकारी कार्यालय म्हाडा, जिल्हा सोलापूर. बघा मित्रांनो, कारलं एक डार्क हिरवं आणि एक लाईट हिरवं. मला काय म्हणायचंय, आपण एक जोक मारतो बघा, कारलं तळा, उकडा, भाजा, काही बी करा, कारलं कडू ते कडू. तसं बायकोला किती बी माया लाव, बायको कडू ते कडूच, पण माया बी तेच करणार आहे. त्याच्यासाठी कडू जरी असलं तरी आरोग्याला एकदम उपयुक्त असं कारलं, जे की डायबिटीज वर नियंत्रण करण्याचं काम करते. याच्या जातीबद्दल जर माहिती घ्यायची असेल तर यायचं कुठं? आपलं हक्काचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय म्हाडा. हा, हे आहे भोपळा. सर्वांनी लहानपणी पोहण्यासाठी भोपळ्याचा उपयोग केला असेल. आता लाईव्ह जॅकेट वगैरे आले ती वेगळी गोष्ट आहे. तर मित्रांनो, सुधीर लोंढेच्या शेतामध्ये हा भोपळा उत्पादित केलेला आहे. हा बहुगुणी भोपळा आहे. ह्याचे भरपूर उपयोग आहेत. भोपळ्याचे धपाटे होतात, खीर होतात, मिठाई होते, सगळं होते. पण याच्यातले जे कॅल्शियम आणि मिनरल्स आणि प्रोटीनचं प्रमाण आहे, खरंच याच्यामध्ये एकदम भरभरून आहे. त्याच्यासाठी मित्रांनो भोपळा खाणे खूप गरजेचे आहे. आणि आपल्या पुढे आहे दोडका.
दोडका. दोड.
आम्ही लहानपणी एक गाणं म्हणत होतो, काय, आओ आओ घोडके घ्या ना दोडके, असं या दोडक्याची महिमा आहे. प्रत्येकाने घरी कोणी ना कोणी दोडका छिलताना आईला, बहिणीला किंवा पप्पाला दोडके छिलताना बघितलं असेल का? करावं लागतंय हो घरचे काम, हा, कारण घरचा बॉस कोण असतंय? पप्पा नाही, मम्मी. हा, तर हा बहुगुणी दोडका आहे, सुधीर लोंढे यांच्या शेतातला आहे. बघा तुम्ही दोडक्याची साईज. उत्पादन खूप चांगल्या प्रकारे होतं, शेतकऱ्याचा खर्च सुद्धा निघतो. आणि याच्याबद्दल आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणलं तर ओरिजिनल सेंद्रिय खतामध्ये याचं उत्पादन आहे, रासायनिक खतामध्ये नाही. रासायनिक खत हा आपल्या जमिनीचा कस आणि आपल्या जमिनीची लाईफ वाटोळं करतो. आणि माझ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय म्हाडा याच्या वतीनं एकच सांगतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उत्पादन घेण्याच्या नादी लागून रासायनिक खतं आपल्या शेतामध्ये न टाकता होता होईल तेवढं सेंद्रिय खतांचा वापर करावा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे. तर आपल्या समोर आहेत हनुमंत बोराटे साहेब, तालुका कृषी अधिकारी म्हाडा, जिल्हा सोलापूर. तर सरांनी मला इथं स्टॉलवर दोन शब्द बोलण्याची संधी दिली. सर, आपल्या कार्यालयाचं काम खरंच खूप छान आहे आणि याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओच्या माध्यमातून एक नॉलेज घ्यावं, अवेअरनेस व्हावा आणि तुमच्या कृषी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय म्हाडा येथे यावं आणि तुमच्या कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या जमिनीचे नमुने, त्यांची अडचण समजून घेऊन त्यांना सोल्युशन द्यावं, जेणेकरून आपला शेतकरी, आपला कृषी प्रधान देश हा जगामध्ये नंबर एकला जाईल. इस्रायल हे महाग पडल्याशिवाय राहणार नाही. अशी जर सेंद्रिय शेती जर भारतामध्ये होत असेल तर नक्कीच आपण एक ना एक दिवस जगाचा पोशिंदा, जगाचा कृषी प्रधान देश म्हणून ओळखले जाऊ. सर, धन्यवाद.